अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील जिजाऊ सृष्टी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सार्वजनिक जन्मोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा देखील या ठिकाणी घेण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आहात आपण याविषयी?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची जन शिवजयंती आपण सिडको हडकोमध्ये थाटामाटात साजरी करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज अकरा फेब्रुवारी रोजी सामान्य स्पर्धेचं स सिडको हडकोतील सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं उद्घाटन करून सामान्य स्पर्धेला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर लागलीच दुपारी तीन वाजता परफेक्ट सोनबाई यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यानंतर एकोणीस एकोणीस फेब्रुवारीला सिडको एक या ठिकाणच्या पुतळ्याला रांगोळी स्पर्धा, हडको या ठिकाणच्या पुतळ्याला रांगोळी स्पर्धा आणि दुपारी दोन वाजता सार्वजनिक शिव शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि या वेगवेगळ्या स्पर्धेचे बक्षीस वितरण त्या दिवशी करण्यात येणार आहेत. आणि लागलीच संध्याकाळी वाशिम येथील अंधविद्यार्थ्यांचा शाहिरीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पद्धतीने आम्ही दरवर्षी असे वेगवेगळे कार्यक्रम घेतो. त्याच पद्धतीने याही वर्षी असे वेगवेगळे कार्यक्रम घेण्याचा आमचा मानस आहे. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीसचे या ठिकाणी अध्यक्ष माननीय डिगा पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगणार आपण?
सर्वांना सर्वप्रथम सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. रयतेचे राजे कुळवाडीभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव संबंध देशभर जगभर साजरा होतो आहे. त्याच अनुषंगानं दरवर्षी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, त्यासोबतच डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती असं संयुक्त स्वरूपानं सिडको हडकोमध्ये प्रबोधनपर कार्यक्रम असतील, सामान्य ज्ञान स्पर्धा असतील, असे वेगवेगळे उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित करतो. आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ ते साडेनऊ या दरम्यान सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. नवीन नांदेड भागातील तमाम पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीमध्ये राजमाता मासाहेब जिजाऊंचं प्रतिमेचं पूजन करून आपण या स्पर्धेला सुरुवात केली. सिडको हडकोतल्या तमाम शाळांच्या जवळपास एक हजार विद्यार्थ्याच्या जवळपास या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी स्वतः अध्यक्ष या नात्यानं आणि तम सर्व सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांचे मी ऋण व्यक्त करतो. त्यासोबतच एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी हडको छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणाहून अभिवादन करून सिडको हडकोतले महात्मा बसवेश्वरांचा पुतळा असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी पुतळा यांचा पुतळा असेल, अशा सर्व बहुजन महापुरुषांच्या विचाराला कार्याला आपण एकोणीस तारखेला सकाळी नऊ ते दुपारी बारा या दरम्यान मोटरसायकलच्या माध्यमातून मोटरसायकल रॅली काढून अभिवादन करणार आहोत आणि दुपारी दोन वाजता हडको छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणून छत्रपती शिवरायाच्या तैलचित्राची मिरवणूक सिडको मुख्य रस्त्यानं तमाम बहुजन बांधवांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात येणार आहे. पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक आदरणीय ऐलाने सर यांच्या हस्ते आपण या भगवा ध्वज फडकून या ठिकाणी रॅलीला आपण सुरुवात करणार आहोत. ही रॅली सिडको छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी गेल्यानंतर सहा वाजता नियोजित वेळेनुसार सांगता होईल आणि याच जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ जागेवर चेतन सेवांकूर ही वाशिम यवतमाळ येथील अंध कलावंत आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये शाहिरी पोवाडा जलसा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळं अध्यक्ष या नात्यानं त्यासोबतच तमाम मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे आमचे सर्व तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सिडको हडको भागातील सर्व शिवप्रेमी बांधवांच्या वतीनं आपणास विनंती करतो, या सर्व कार्यक्रमांना आपण उपस्थित राहावं. त्यासोबतच C M twenty four news लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन थेट प्रक्षेपण असेल, आमची मुलाखत घेसेल घेतलेली असेल आणि या सर्वांचं या ठिकाणी आम्ही सी एम ट्वेंटी फोरचे या ठिकाणी मनपूर्वक कृतज्ञता अध्यक्ष नात्यानं आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि मी सांगितलेल्या शेड्यूलनुसार सर्व कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं हेच या ठिकाणी सस्नेह आपल्याला निवेदन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस एकोणीस तारखेला या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आज विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून या ठिकाणी सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.